राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण S कल्चर एकदा घेतलं की कायमस्वरूपी कसं वापरावं आणि नवीन शेतकऱ्यांनी ते कसं बनवावं यावर आपण बोलणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपलं चॅनल सबस्क्रायशन केलं नसेल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्रायशन करून घ्या, कारण आपण जे घरगुती निविष्ठा सांगत असतो हे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं हे महत्त्वाचे असतं. कारण आपण शेतामध्ये अल्प खर्च करून कसं उत्पन्न घेऊ शकतो हे आपला उद्देश असल्यामुळे इतर शेतकऱ्यांनाही फायदा होईल. याचं मेन महत्त्वाचे की मी स्वतः अगोदर प्रयोग करत असतो, स्वतः अनुभव घेतो. आपल्याला जे परिणाम भेटलेले आहेत त्याच्यावरच आपण त्या आधारित आपण अनुभवातूनच शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. यातून आपण जे स्वतः S कल्चर तयार केलेले आहे, भरपूर शेतकऱ्यांना वेगवेगळे असे अनुभव येत असतात. त्या अनुभवातूनच आपण आता S कल्चर नेमकं मेन पहिल्यांदा कसं बनवावं हे सांगतोय. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या वेळेला S कल्चर प्राप्त होते त्यावेळेला आपण ज्या विहिरीमधून पाणी वापर करणार आहोत किंवा ट्यूबवेलमधून वापर करतोय, ट्यूबवेल असेल विहीर असेल, दोघांपैकी या दोन्ही दोन्ही आहेत, वेगवेगळे क्षेत्र आहेत. तर त्या शेतकऱ्यांसाठी विहिरीचेही पाणी आणायचे आहे थोडं, दोन लिटर दोन लिटर विहिरीचं असेल, विहिरीचं ट्यूबवेलचं असं दोन दोन लिटर करून एकत्र आणायचे आहे. आणि त्यामध्ये आपली एक बाटली जी भेटते दोनशे एम एल ती याच्यात टाकून द्यायची आहे. आणि त्यानंतर त्याच्यात एक किलो गूळ टाकून द्यायचे आहे. समजा चार लिटर पाणी असेल तर त्यात बाटली टाकून द्यायची आणि त्याच्यात एक दीड किलो गूळ टाकून द्यायचा आहे. हे तीन दिवसात तयार होऊन जातं. गूळ एकदा चांगलं हलवून घ्यायचे सुरुवातीलाच, त्यानंतर सुरुवात घरात असल्यामुळे आपण दोन चार वेळा दिवसातून त्याला चांगलं ढवळून घ्यायचे, कारण लवकर तयार होऊन जातं. हे पाण्याचं विशेष सांगतोय, जे आपण घरी वापर करतोय ते पाणी घेऊच नका, कारण आता एक नवीन भरपूर शेतकऱ्यांचे असे अनुभव आलेले आहेत आपल्याला की ज्यांनी म्हणजे घर पण तिथे आणि रा राहण्याची सोय आणि शेत पण एकाच ठिकाणी आहे, तर त्यांना चांगले परिणाम भेटलेले आहेत. विशेष म्हणजे जे आपल्याला दोन तीन महिन्यात रिझल्ट भेटत होते या चार पाच महिन्यात आपल्याला हळूहळू हळू आपल्या लक्षात येत होते की या सोडल्यानंतर आपल्याला फायदा होतो आहे. पण का जे शेतकरी घर आणि शेत एकाच ठिकाणी आहे आणि तेच पाणी वापर करतायत तर त्यांना थोडे लवकर रिझल्ट भेटलेले आहेत. तर त्याच्यावरून आपण असा आणि काही आपण नवीन सुरुवात तयार करतो त्याच्यानंतर आपल्याला जसे जसे अनुभव येतात तसे तसे आपण प्रयोग करून अनुभवातून लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी मित्रांनो, ज्या बोरवेल ट्यूबवेलचे पाणी आपण वापर करत आहोत ते आणणं महत्त्वाचे आहे. आपण जे पाणी पितोय आहे ते न घेता विहिरीचे या ट्यूबवेलचे जे असेल ते घ्या, त्याच्यात एकदा तयार करा. हे समजा सात लिटरची बरणी आहे आणि आपण याच्यात <clears throat> इतकं भरून ठेवलेलं आहे आणि इतकं ओपन राहतं. हे हलवल्यानंतर आपण याच्यात बाहेरून मधमाशी, साध्या माश्या असतात घरामध्ये तर त्या बसणार नाहीत, त्याच्यामुळे आपण झाकण लावून घेतो. आणि याच्यात या झाकणला या या थ्रू होल असतं, त्याच्यामुळे हवा आत बाहेर निघत असते आणि हे तयार होत असतं. हे तयार झाल्यानंतर याच्यातून एक लिटर काढून घेणे, प्लस त्याच्यात पाणी टाकून देणे, याच्यातच जे इतकं भरलं आहे तितकंच र टाकून देणे. जे काढलेलं एक लिटर कल्चर आहे ते आपल्या शेतात नेणे, तिथे दोनशे लिटर पाणी भरून भरून त्यामध्ये समजा आपल्याला दोन बॅरल भरायचे आहेत तर एका बॅरलमध्ये पाचशे एम एल आणि दुसऱ्यामध्ये पाचशे एम एल. शेतकरी मित्रांनो, नवीन शेतकऱ्यांसाठी सांगतोय, ज्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत कोणतेही जीवाणू वापर केलेला नाही आहे त्यांनी सुरुवातीला कधी दोनशे लिटर पाण्यात चार किलो गूळ टाकला तर हे द्रावण लवकर तयार होत आहे. तयार तर असंही तीन दिवसात होतं ते, पण याच्यात जीवाणूंची संख्या वाढते असे भरपूर शेतकऱ्यांचे अनुभव आलेले आहेत. आणि हे सोडल्यानंतर आपल्याला लवकर परिणाम पण दिसत आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे जास्त प्रमाणात शेती आहे आणि बॅरल उपलब्ध नाही आहेत तर त्या शेतकऱ्यांनी दोनशे लिटर सोडण्याऐवजी शंभर लिटरही सोडलं तरी चालतं, कारण आपण त्याच्यात जीवाणूंचे जे खाद्य आहे गूळ हे आपण त्याच्यात टाकलेलं असतं जास्त प्रमाणात, त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना रिझल्ट भेटण्याचे भेटतोय. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण गूळ वाढवण्याचे मेन कारण हे की ज्या शेतकऱ्यांकडे जास्त क्षेत्र आहे आणि बॅरल कमी असतात त्यांच्यासाठी हा फायदा आहे. आणि दुसरी गोष्ट, समजा आपल्याला जे जास्त लीट प्रमाणात सोडण्याची गरज होती ती पण याच्यामुळे कमी झालेली आहे. बॅरलची संख्या कमी झाली, आणि समजा हे जीवाणू कुत हे जो आपण जीवाणू बनवतोय हे आपण कृत्रिम बनवतोय, माझ्या तरी वैयक्तिक मत आहे. ज्या वेळेला हे जमिनीत जातात त्यावेळेला नैसर्गिकरित्या त्यांचं खाद्य तिथे पालापाचोळा, काळी कचरा हे मेन खाद्य आहे. तर त्यामुळे हे कधी असं तयार केलं तर आपल्याला जबरदस्त रिझल्ट भेटतोय. आता राहिलं एक दुसरा विषय, हे जो आपण घरी ठेवलेलं आहे हे आज आपल्याला समजा तीन ते चार वर्ष कल्चर तयार करायला झालेले आहेत. अजून विशेष जे एक लिटर टाकून आपण बनवतोय तसाच वास सेम कंडिशन तयार असं होतंय. तर त्यामुळे एक एम एल बी घेतलं तरी आपल्याला याचे परिणाम भेटत आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपण शेतात ठेवतो हे सुरुवातीला कितीही केलं आपण झाकून ठेवू, व्यवस्थित ठेवू, सुरुवातीला आपण सर्व करू शकतो, पण त्यानंतर काही दिवसानंतर हळूहळू आपण कंटाळा करतो. तर त्यामुळे बाहेरून मधमाशी, किरकोळे, या शेंबड्या जे काड्या येतात त्या पडत असतात, तर त्यामुळे त्याची प्रक्रिया बदलते. तर त्यामुळे दोन महिन्यानंतर ते सर्व साफ करून घ्यायचे, घरी यायचं, ते भरून घ्यायचे, गूळ टाकायचं आणि यातून एक लिटर काढून जे काही बॅरल असतील समजा चार पाच, त्याच्यात थोडं थोडं टाकून द्यायचे आणि नवीन मल्टिप्लेशन करायचे की जेणेकरून आपल्याला आज जे रिझल्ट भेटत आहेत हे भवितव्यात केव्हाही तसेच रिझल्ट भेटतील. आणि विशेष म्हणजे हे विर्जन खराब होत नाही, हे आपल्याला अनुभव आलेला आहे. तर एकदा घेतलं की तुम्हाला नवीन S कल्चर माझ्याकडून काय कोणाकडूनही घेण्याची गरज नाही आहे. आणि सध्या तरी मी स्वतः याचा वापर करतोय आणि शेतकऱ्यांना मी स्वतः देतोय अजून. तर शेतकरी मित्रांनो, ह्या पद्धतीने का आपण नियोजन केलं तर तुम्हाला केव्हाच नवीन घेण्याची गरज पडणार नाही. धन्यवाद.